नगर परिषदेच्या करदात्यांवर आकारण्यात आलेली शास्ती माफ करण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याबाबतचा निर्णय मलकापूर नगरपालिकेने घेतलेला असून नगरपालिका मलकापूर यांनी शासनाकडे शास्तीमध्ये सूट माफी मिळावी यासाठी सविनय अर्ज सादर केलेला आहे. माननीय उपसंचालक नगर प्रशासन संचालनालय यांनी कक्ष अधिकारी नगरविकास विभाग मंत्रालय यांना पत्र देऊन थकीत रकमेवरील शास्ती माफ करण्याकरिता सूट देण्याबाबत नगर परिषद औद्योगिक नागरिक अधिनियमाच्या कलम 167 अ अनुसार हे अधिकार शासनास असल्याचे नमूद केलेले आहे. सदर पत्रानुसार शासन स्तरावरून योग्य तो निर्णय घेण्याबाबत संदर्भीय पत्रानुसार कळवण्यात आलेले आहे. माननीय मुख्याधिकारी नगरपालिका मलकापूर यांनी सादर केलेले शास्तीसह व शास्तीशिवाय मालमत्ता कर वसुलीच्या अहवालानुसार मालमत्ता करांमध्ये शास्तीबाबत मोठ्या प्रमाणात करदात्यांमध्ये असंतोष असल्याबाबत निदर्शनास आलेले आहे. शासन स्तरावरून मालमत्ता करावरील शास्ती माफ झाल्यास निव्वळ मालमत्ता कर वसुली मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. थकीत कर वसुलीच्या रकमेवरील शास्ती माफ करण्याबाबत नगर परिषद औद्योगिक नागरिक अधिनियम कलम 167 अ नुसार थकबाकीची रक्कम प्रदान करण्याबाबत सूट देण्याचे अधिकार राज्य शासनात असून सुद्धा त्यानुसार शास्तीची रक्कम माफ होण्याबाबत शासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्यामुळे नागरिकांमध्ये शासनाप्रती प्रचंड असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. तरी ही अत्यंत गंभीर बाब आहे. अशा अतिशय महत्त्वाच्या विषयावर मी सभागृहात औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. धन्यवाद.
लक्ष घ्यायचं ना. हे संपलं का?